मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण आज पुन्हा एकदा निर्णायक टप्प्यावर आलं आहे. शिवसेनेचं ऐतिहासिक चिन्ह धनुष्यबाण कोणाला मिळणार, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे? सध्या सर्वोच्च न्यायालयात या प्रश्नावर तीव्र कायदेशीर लढाई सुरू आहे. बारा नोव्हेंबरला याची महत्त्वाची सुनावणी होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या तारखेकडे लागलं आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत या चिन्हाच्या संघर्षाची संपूर्ण पार्श्वभूमी, निवडणूक आयोगाचा निर्णय आणि पक्षांतर बंदी कायदा नेमका काय सांगतो. आणि शेवटी या व्हिडिओमध्ये पाहूया बारा नोव्हेंबरला काय निकाल लागू शकतो याचा अंदाज. दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात एक राजकीय भूकंप झाला होता. शिवसेनेतील चाळीस आमदारांनी अचानक बंड करत एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पक्षातून वेगळी वाट धरली आणि थोड्याच दिवसात या गटाने भाजपसोबत मिळून सरकार स्थापन केलं. या घटनेनंतर शिवसेनेत दोन गट तयार झाले. उद्धव ठाकरे गट जो म्हणत होता की आम्ही खरी शिवसेना आहोत आणि दुसरा एकनाथ शिंदे यांचा गट जो म्हणत होता की बहुसंख्य आमदार आमच्यासोबत आहेत, त्यामुळे आम्हीच खरी शिवसेना आहोत. आणि मग इथूनच चर्चा सुरू झाली पक्षांतर बंदी कायद्याची. तर आता थोडक्यात जाणून घेऊया पक्षांतर बंदी कायदा म्हणजे नेमकं काय. एकनाथ शिंदे यांनी जेव्हा बंड केलं आणि दुसऱ्या पक्षासोबत सरकार स्थापन केलं तेव्हा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. हे बंड भारतीय संविधानातील पक्षांतर बंदी कायद्याचं उल्लंघन तर नाही ना? हा कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी साली बावनव्या घटनादुरुस्तीद्वारे आणला गेला आणि तो संविधानाच्या दहाव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट केलेला आहे. याचा उद्देश म्हणजे निवडून आलेले आमदार निवडणुकीनंतर पक्ष बदलून सरकार उलथवू नयेत आणि राजकीय स्थैर्य टिकून राहावं म्हणून हा कायदा करण्यात आला होता. पण हा कायदा अजून काही गोष्टी सांगतो, जसे की जर एखाद्या पक्षातील किमान दोन तृतीयांश आमदारांनी त्या पक्षाचं दुसऱ्या पक्षात विलीनीकरण करण्यास मान्यता दिली तर ते पक्षांतरबंदी कायद्याच्या कक्षेत येत नाहीत. पण जर त्यांनी फक्त फूट पाडली आणि विलीनीकरण न करता स्वतंत्र गट म्हणून काम केलं तर ते अपात्रतेस पात्र ठरू शकतात. पूर्वी स्प्लिट म्हणजेच फूट यालाही संरक्षण होतं, पण दोन हजार तीन मध्ये एक्क्याण्णव्या घटनादुरुस्तीने हे रद्द करण्यात आलं. आता फक्त विलीनीकरण केल्यासच अपात्रता लागू होत नाही. आता एकनाथ शिंदे यांनी दुसऱ्या पक्षात मर्ज अर्थातच विलीनीकरण न करता आपला एक वेगळा गट निर्माण केला आहे. याच्यावर सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देईल हे पाहणं रंजक ठरणार आहे. म्हणजे एकंदरीत या कायद्याचा उद्देश असा आहे की जर एखादा आमदार आपल्या पक्षाच्या निर्णयाविरुद्ध मतदान करतो किंवा दुसऱ्या पक्षात जातो तर तो अपात्र ठरू शकतो. पण जर पक्षातील दोन छेद तीन सदस्य एका वेगळ्या गटात एकत्र येऊन दुसऱ्या पक्षाशी विलीन झाले तर ते पक्षांतर मानलं जात नाही. याच मुद्द्याचा आधार घेत एकनाथ शिंदे गटाचं म्हणणं असं आहे की आमच्यासोबत चाळीस आमदार म्हणजेच दोनशे तीन पेक्षा जास्त बहुमत आहे, त्यामुळे आम्ही वैधानिक गट आहोत आणि आमच्यावर पक्षांतर कायदा लागू होत नाही. पण यावर उद्धव ठाकरे गटाचं म्हणणं अगदी याच्या विरुद्ध आहे.
शिंदे गटाने पक्षविरोधी भूमिका घेतली, भाजपसोबत युती करून मूळ शिवसेनेच्या विचारधारेचा विश्वासघात केला, म्हणून हे पक्षांतर आहे आणि त्यांना अपात्र ठरवायचं हीच याचिका सध्या विधानसभेच्या अध्यक्षाकडे सुद्धा प्रलंबित आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने अध्यक्षांना लवकर निर्णय देण्याचे निर्देश दिले आहेत. त्याबरोबरच सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्याच्या अगोदर हे प्रकरण निवडणूक आयोगाकडेही गेलं होतं. दोन हजार तेवीसमध्ये निवडणूक आयोगाने ऐतिहासिक निर्णय दिला. त्यांनी म्हटलं की एकनाथ शिंदे गट हा खरा शिवसेना गट आहे, म्हणजेच शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे गटालाच दिलं आणि त्यांनी याच धनुष्यबाण आणि शिवसेना नावावर विधानसभेच्या निवडणुका देखील लढवल्या. उद्धव ठाकरे गटासाठी हा मोठा धक्का होता. त्यांनी लगेच सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आणि निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान दिलं. त्यांचं म्हणणं असं होतं की बहुसंख्य आमदार असणं म्हणजे खरी शिवसेना होत नाही, तर खरी शिवसेना म्हणजे विचारधारा, संघटना आणि बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा, जो आज आमच्याकडे आहे. सर्वोच्च न्यायालयात या दोन्ही बाजूंनी युक्तिवाद झाले. उद्धव ठाकरे गटाने आयोगाचा निर्णय रद्द करण्याची मागणी केली, तर शिंदे गटाने सांगितलं की आयोगाने कायद्यानुसार आणि बहुमताच्या आधारावर योग्य निर्णय दिला आहे. दरम्यान न्यायालयाने विधानसभेच्या अध्यक्षांनाही विचारलं, अपात्रता प्रकरणावर निर्णय का दिला नाही? कारण अपात्रतेचा निकाल लागल्याशिवाय या प्रकरणाचं राजकीय स्वरूप पूर्णपणे स्पष्ट होणार नाही. निवडणूक आयोगाने शिंदे गटाला शिवसेना आणि धनुष्यबाण दिला, तर उद्धव गटाने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. ही पक्षांतर बंदी कायद्यानुसार एखादा आमदार किंवा अनेक आमदार अपात्र आहेत की नाहीत हा निर्णय देण्याचा अधिकार विधानसभेच्या अध्यक्षांना असतो आणि ही अध्यक्षाकडे अपात्रता प्रकरण अजूनही प्रलंबित आहे. आणि आता सर्वोच्च न्यायालयाने या सगळ्या मुद्द्यावर बारा नोव्हेंबरला निर्णायक सुनावणी ठेवली आहे. आता बारा नोव्हेंबरला काय होऊ शकतं, निर्णय कोणाच्या बाजूने दिला जाऊ शकतो? तज्ज्ञांच्या मते दोन शक्यता आहेत. एकतर आयोगाचा निर्णय कायम ठेवला जाईल. जर न्यायालयाला वाटलं की निवडणूक आयोगाने योग्य प्रक्रिया पाळली आहे तर धनुष्यबाण शिंदे गटाकडेच राहील. आणि दुसरं म्हणजे आयोगाचा निर्णय रद्द होऊ शकतो. जर न्यायालयाला वाटलं की आयोगाने विचारधारा, पक्ष संघटना आणि वारसा याचा पुरेसा विचार केला नाही तर प्रकरण पुन्हा आयोगाकडे पाठवलं जाऊ शकतो. जो काही निर्णय येईल तो फक्त चिन्हाचा नसेल, तो महाराष्ट्राच्या राजकीय संतुलनावर परिणाम करणारा ठरेल. संविधानाच्या दहाव्या अनुसूचीनुसार जर पक्षातील दोन तृतीयांश आमदारांनी दुसऱ्या पक्षात विलीनीकरण केलं तर त्यांना पक्षांतर बंदी कायद्यापासून सूट मिळते. मात्र शिंदे गटाने विलीनीकरण केलं नाही, त्यामुळे ते या संरक्षणाच्या बाहेर आहेत आणि याच्यावर आता सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देते खरंच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आणि जर कोर्टाने निर्णय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूने दिला तर निवडणूक आयोगाच्या निर्णयावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकते. आज महाराष्ट्राचं राजकारण एका ऐतिहासिक वळणावर आहे. अगोदरच निवडणूक आयोगावर विविध प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. त्यातच महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका देखील जाहीर झाल्या आहेत. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोघांपैकी कोणाला बाळासाहेब ठाकरे यांच्या वारशाचं खरं प्रतिनिधित्व मिळणार हे येत्या काही दिवसात ठरणार आहे.
धनुष्यबाण कोणाचा हा प्रश्न फक्त एक निवडणूक चिन्हाचा नाही, तर तो महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा आणि लोकशाहीच्या भविष्यातील दिशेचा आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनल Subscribe करा आणि व्हिडिओला लाईक करा. त्यासोबतच कमेंटमध्ये नक्की तुमचं मत नोंदवा, धनुष्यबाण कोणाचा असावा, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे? धन्यवाद.